नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, आज शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, नवीन एकदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव अपडेट झाले आणि या व्हिडिओमध्ये ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हिडिओमध्ये पहिले नाव नव्हते त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज हे दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहे. कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन बाजार समितीचे दर माहिती होणार आहे. तर मित्रांनो, चला तर कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर व्हिडिओ नवीन आला असेल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअरच्या बेल आयकॉनला क्लिक करा. पहिली बाजार समिती हिंगणा, आवक झाली चौतीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती पांढरकवडा, आवक झाली एक हजार एकशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतर पुढची बाजार समिती भिवापूर, आवक झाली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पाच रुपये. यानंतरची बाजार समिती सिंदी सेलू, आवक झाली एक हजार चारशे साठ क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे रुपये. यानंतर बाजार समिती हिंगणघाट, आवक झाली दोन हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर पुढची बाजार समिती वर्धा, आवक झाली सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये. यानंतरची शेवटची बाजार समिती यावल, आवक झाली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार तीनशे दहा रुपये, कमाल दर भेटला सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार.